म्हणून जे एकमेकांवर लायक नालायक आरोप करतायत त्या सगळ्यांच्या माध्यमातून अजूनही त्याचं उद्घाटन झालेलं नाही. त्यामुळे आज या बहिऱ्या वॉर्ड ऑफिसरांना जागा करण्यासाठी आजचा हा मोर्चा काढला. या झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी आज टाळ वाजवून तरी महापालिकेचे वॉर्ड अधिकारी जागे होतात का, यासाठी आज वाशी विभाग कार्यालयावरती माझ्या वाशीतल्या सर्व सहकारी आणि कार्यकर्त्यांनी हा टाळ वाजवा मोर्चा काढलेला आहे. नवी मुंबई मनसेच्या माध्यमातून हा पाचवा मोर्चा आहे. या अगोदर नेरूळ असेल, बेलापूर असेल, घणसोली आणि कोपरखैरणे, आणि आता वाशी वॉर्ड ऑफिसवर आम्ही मोर्चा काढतोय. पुढचे दोन ते तीन मोर्चे सुद्धा राहिलेल्या वॉर्ड ऑफिसवर निघतील. करोडो रुपये खर्च करून वाशी डेपोची स्थापना केली, अद्यापही नेत्यांची आणि मंत्र्यांची तारीख मिळत नाही. म्हणून जे एकमेकांवर लायक नालायक आरोप करतायत त्या सगळ्यांच्या माध्यमातून अजूनही त्याचं उद्घाटन झालेलं नाही. वाशीतले जवळपास सर्व रस्ते हे अनधिकृत फेरीवाल्यांनी व्यापलेले आहेत. चोवीस तास पाण्याची फक्त घोषणा, मात्र वाशीतल्या सिडकोच्या घरांमध्ये चोवीस तास पाणी उपलब्ध नाही. गार्डनची दुर्दशा आहे, खेळांच्या मैदानाची दुर्दशा आहे. त्यामुळे आज या बहिऱ्या वॉर्ड ऑफिसरांना जागा करण्यासाठी आजचा हा मोर्चा काढला. काही ठिकाणी जे प्रश्न लवकरात लवकर सुटू शकतात अशा ठिकाणी त्यांनी सोडवलेले आहेत. काही प्रश्न हे आयुक्तांच्या अधिकाराखाली आहेत, त्यामुळे त्याची कारणं दिली आहेत. येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यामध्ये अमित ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आयुक्त कार्यालय मुख्यालयावर सुद्धा पूर्ण नवी मुंबई मनसेच्या वतीने एक मोर्चा काढून पुढचे प्रश्न सुद्धा मनसेच्या वतीने मार्गी लावू. बघा, जे स्वतः दबंग नगरसेवक म्हणून स्वतःला सांगतात यांनी स्वतः मोठ्या प्रमाणात परप्रांतीय आणि अनधिकृत फेरीवाले बसवलेले आहेत. हा मुळात माझा स्पष्ट आरोप आहे. आणि त्यांच्याकडून हप्ते वसुली पालिकेतल्या कुठल्या कुठल्या अधिकाऱ्याकडून सुरू आहे याची लवकरच आम्ही यादी जाहीर करू. मला कळत नाही, इथला जो सिडको रहिवासी आहे हा सगळ्यात जुना रहिवासी आहे नवी मुंबईतला. तुम्ही टॉवरला पाणी देताय. नवी मुंबईतल्या सगळ्या बिल्डरला ज्या साईड चालू आहेत पन्नास शंभर, तिथे कुठलं पाणी वापरलं जातं? पिण्याचं पाणी. आणि महापालिकेतले अधिकारी झोपलेले आहेत. इथले जेवढे कार वॉशरूम आहेत, कारचे सर्व्हिस सेंटर आहेत, इथे कुठलं पाणी वापरलं जातं? इथे महापालिकेचं पाणी आहे. यांचं कनेक्शन कट करा आणि सिडकोतले जे आमचे रहिवासी आहेत त्यांना द्या. जर नसेल होत तर आम्हाला सांगा. पुढच्या काही दिवसामध्ये हे कार वॉशिंग सेंटर असतील, नाहीतर इथले बिल्डर आणि जे रिडेव्हलपमेंटच्या नावाने आता बिल्डर झालेले आहेत आणि ज्यांच्यावर अर्धे नगरसेवक आहेत, त्या सगळ्यांचं कनेक्शन मनसे कट कर.